नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मला आत्ता अचानक एका मित्राचा फोन आलेला आहे. त्यांनी मला सांगितलेलं की गाडी घेऊन पटकन माझ्या इथे ये, आपल्याला अर्जंट काम आहे. मला जाणं होतं दुसरीकडे, कारण काल रात्रीच माझी बुकिंग झालेली होती. पण ह्या मित्राचा फोन आल्यानंतर मी थोडा विचार केला आणि कालच्या मित्राला फोन करून सांगितलं की मला यायला थोडा वेळ लागेल, होत असेल तर ॲडजस्ट कर, नाहीतर दुसरी गाडी कर. आणि आता मी चाललोय संदीप वाघ याच्याकडे. काय काम आहे मला माहिती नाही आहे, कशाकरता बोलवलं ते सुद्धा माहिती नाही, पण एवढंच सांगितलेलं आहे गाडी घेऊन लवकर माझ्याकडे ये. तर चला मित्रांनो, मी गाडी काढतो आणि त्याच्यापाशी जातो, काय काम आहे ते पाहतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंट मात्र जरूर करा, कारण आजचा व्हिडिओ काय होणार आहे हे मलाही माहिती नाही आणि तुम्हालाही माहिती नाही. तर चला बघूया आज काय आहे.
मित्रांनो, जेव्हा मी बोलवल्या ठिकाणी पोचलो तेव्हा तिथे एका मोठ्या पातेल्यात डाळ खिचडी बनवताना मला दिसली. ही खिचडी कशी झाली, काय कमी पडले हे बघण्याकरता तिथे टेस्ट केली जात होती. डाळ खिचडी व शिरा माझ्या गाडीत गरमागरम ठेवण्यात आला आणि सांगण्यात आले की सरकारी कॅन्सर दवाखान्या येथे घेऊन चल, आम्ही तुझ्या पाठीमागे येतो. मी तिथे पोचलो. तिथे पोचल्यावर पेशंटचे नातेवाईक बाहेर होते, ते सर्व जमा झाले आणि माझ्या गाडीपाशी आले. माझ्या गाडीमध्ये असलेला लोखंडी फोल्डिंग टेबल बाहेर काढून त्याच्यावर छोट्या छोट्या पातेल्यात डाळ खिचडी व शिरा काढण्यात आला आणि वाटप करायला सुरुवात केली. मला अजूनसुद्धा माहिती नव्हती हे काय चाललंय. गर्दी पाहून गरीब पेशंटचे नातेवाईक तिथे जमा होऊ लागले. द्रोणमध्ये शिरा व खिचडी घेऊन बाजूला उभे राहून खात होते. त्यांच्या चेहऱ्यावरती भूक लागलेली दिसत होती, कारण सकाळचे साडेआठ वाजले होते. माझ्या मित्राचे मित्र त्याला खूप आनंदाने सहकार्य करत होते. येथे खूप गरीब लोक असतात. हा दवाखाना फुकट आहे त्यामुळे. मित्रांनो, संभाजीनगरमध्ये असलेला हा सरकारी कॅन्सर दवाखाना खूप मोठा आहे. इथे खूप गरीब लोक येतात. हा दवाखाना फुकट असल्यामुळे. खिचडी खाल्ल्यानंतर सगळ्यांना पाणी वाटप करण्यात आले. मग थोडी गर्दी कमी झाली. काही जण दोन दोन ट्रेमध्ये खिचडी घेऊन जात होते. म्हणत होते की पेशंटला द्यायचे आहे. मित्रही आनंदाने त्यांना देत होते. कुठेही काटकसर करत नव्हते. खिचडी घेऊन बरेच जण बाजूला बसून व्यवस्थितपणे बोलत हसत खात होते.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर अन्नाची नासाडी करत नव्हते. मला हे सर्व पाहून खूप वेगळं वाटत होतं की असेही लोक असतात, काम सोडून एकत्र येऊन एक दिवस गरिबांना फूल नाही फुलाची पाकळी असे म्हणतात ना, बस तसंच सहकार्य करत होते. मी पण थोडा शिरा व भात खाल्ला तर ते इतका छान होता की काय सांगू तुम्हाला. सर्व काही प्युअर होतं. आचार्यांनी खूपच मनापासून हा पदार्थ बनवलेले होते. त्यानंतर मी गाडी काढली आणि संभाजीनगरमधला सर्वात मोठा सरकारी दवाखाना घाटी येथे गेलो. पण मित्रांनो, तेथे गेल्यानंतर शिपाईने अन्न वाटप करण्यास मनाई केली. त्याचे म्हणणे होते की तुम्ही पहिले परमिशन घेऊन या. आम्ही परमिशन घेण्याकरता तिथल्या ऑफिसमध्ये गेलो असता तिथल्या ऑफिसरने आम्हाला सांगितले की परमिशन तुम्हाला लगेच मिळू शकत नाही, त्याची प्रोसिजर राहते, त्याला चार ते आठ दिवस लागतात. आम्ही ह्याचे कारण विचारले तर साहेबांनी सांगितले की काही विषबाधा झाल्यास आम्ही कोणाला पकडू? तुम्ही आज आला आहे इथे, इथे रोज चार जण येतात आणि अन्न वाटप करतात. काही घडल्यास लोक आम्हाला जबाबदार ठरवतात, त्याकरता आम्हाला ही प्रक्रिया करावी लागते. आम्ही बाहेर आलो. आता आम्हाला प्रश्न पडला होता की काय करावे. तिथे एका व्यक्तीने आम्हाला सहकार्य केले की तो म्हणाला, तुम्ही तुमची गाडी पार्किंग एरियामध्ये लावा आणि वाटप करा. मी लगेच गाडी चालू केली, पार्किंगमध्ये लावली आणि वाटप सुरू झाली. तेवढ्यात माझा मित्र आला, ज्यांनी मला बोलावलं होतं. त्याचं नाव संदीप वाघ. मी विचारले, हे काय आहे, खिचडी वाटप कशाकरिता? तेव्हा त्यांनी मला सांगितले की आज माझा वाढदिवस आहे. हे ऐकून मला खूप अभिमान वाटला की वाढदिवसाच्या दिवशी एवढ्या गरीब लोकांचं पोट माझ्या मित्राने भरवलं. या सर्व गरीब लोकांचे आशीर्वाद त्याला मिळाले. संदीप वाघ याचं आयुष्य वाढावं, निरोगी आणि सुदृढ राहावं, असेच अन्नदान त्याच्या हाताने घडत राहावे हे देवाचरणी मी प्रार्थना करतो. मित्रांनो, तुम्ही तुमचा वाढदिवस कसा साजरा करता हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा.